रणनीत राणा अमरावती जिले की पहले पद पर रहने वाली, बोले ये हिंदुस्तान मुगलों का नहीं है, क्या तेरे जैसे अंधभक्त का है? अंधभक्त की। रणनीत राणा, ये हिंदुस्तान सबका है। तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा। इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा।
भाजपच्या अमरावतीच्या नेत्या नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. धमकी देणाऱ्याने व्हिडिओद्वारे त्यांना धमकी दिली असून यामुळे अमरावतीत पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांना आलेल्या धमक्यांमध्ये त्यांना अत्यंत खालच्या पातळीची भाषा वापरून शिवीगाळ करण्यात आली आहे.
रणनीत राणा अमरावती जिले की पहले पद पर रहने वाली, बहुत बोल रही तू, हाँ? बोले ये हिंदुस्तान मुगलों का नहीं है, क्या तेरे जैसे अंधभक्त का है? अंधभक्त की। रणनीत राणा, ये हिंदुस्तान सबका है। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब है अपने भाई भाई। तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा। इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा। हाँ, अक्लमंद को इशारा। मस्ती नहीं बेटा बाप से, तेरे को देख लेना मियाँ भाई अपने हिसाब से, तो बहुत बुरा हो जाएगा। पर पर भागेंगी रे तू।
या व्हिडिओत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीने त्यांना अंधभक्त म्हणत जातीवादी भाषा केली, तर आमच्यापेक्षा वाईट कोणी नाही अशा हिंदी भाषेत व्हिडिओ व्हायरल केला आहे. या घटनेनंतर नवनीत राणा यांचे सहाय्यक म्हणजेच PA Vinod guinea यांनी अमरावतीच्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. सोबतच आरोपीला अटक व्हावी अशी मागणी देखील केली आहे.
सुमारास 8 ते 8:30च्या दरम्यानमध्ये मी इंस्टाग्रामवर जेव्हा चेक करत होतो, तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार, भाजपाच्या नेत्या सन्मान्य सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांच्याबद्दल एका ईसाभाई नामक अशा एका व्यक्तीने इंस्टाग्रामवर पोस्ट केली की तू म्हणजे आमच्या हिंदू आणि मुस्लिममध्ये तू हे करत आहे आणि तू अशी बोलू नको, नाही तर तुला मारून टाकेल, तुला अश्लील शिवीगाळ केल्या. अश्लील शिवीगाळ करत असताना त्यांनी सांगितलं की बा तुझ्या गळ्यावर असा तुला खतम करून टाकला, असा इशारा वगैरे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं आज आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला संबंधित PI साहेबांना या ठिकाणी रिपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर ईसाभाई नामक जो कोणी आहे समाजकंटक, त्याच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. कारण राष्ट्रीय नेत्या भाजपाच्या असल्यामुळे त्या कुठेही फिरू शकतात, कुठेही राहू शकतात. आणि त्यांनी सांगितलं की आतापर्यंत बा तुला खूप लोकांनी मारलं, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे त्याच्यामुळं पोलिसांनी ताबडतोब कारवाई घ्यावी, त्याकरिता आम्ही या ठिकाणी रिपोर्ट दिला. तशीच तक्रार या ठिकाणी राजापेठ पोलीस स्टेशनला दिलेली आहे.